आपल्या महाराष्ट्रातील सर्वांचे आवडते महत्त्वाचे दोन पदार्थ म्हणजे वडापाव आणि मस्तपैकी चमचमीत मिसळपाव. अहो नुसतं नाव जरी ऐकलं ना तर तोंडाला पाणी सुटतो. अहो लोक शोधत जातात मिसळपाव कुठे स्पेशालिटी आहे, वडापाव कुठे स्पेशालिटी आहे. अशाच पद्धतीचे आपण मी वडापावच्या अनेक रेसिपी तर तुम्हाला दाखवलेल्याच आहेत, त्या तुम्ही पसंत पण केल्यात. आणि आज आपण प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये अगदी सर्वांना आवडेल अशी मस्तपैकी चमचमीत तिखट आणि अगदी ताजा मिसळ मसाला केलेली मिसळपावची रेसिपी आज प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये पाहणार आहोत. मिसळ पावचा स्पेशल मसाला बनवण्यासाठी येथे मी पोह्याचे चार चमचे धने, अख्खे धने घेतलेले आहेत. त्यासोबत मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, ती आपल्याला साधारण दीड चमचे घ्यायची आहे. बेडगी मिरची आपल्याला एक चमचे घ्यायची आहे. पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपला मसाला खराब होत नाही. आता त्यासोबत आपल्याला जिरे एक चमचा घ्यायचा आहे, मेथी दाणे दहा बारा घेतलेत, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, थोडंसं मी आपलं जायफळ घेतलेलं आहे, एक चमचा मी शहाजिरं घेतलेलं आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहे, एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चमचा मी दगडफूल घेतलेला आहे, हे पहा एवढंच आहे, चक्रीफूल एक घेतलेला आहे, पाच मी हिरव्या विलायची घेतलेली आहे, एक मसाला इलायची घेतलेली आहे, छोटा तुकडा मी दालचिनीचा घेतलेला आहे, जायपत्री एक घेतलेली आहे, पाच सहा काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत आणि चार पाच लवंगा घेतलेल्या आहेत. तमालपत्र मोठं होतं म्हणून मी अर्धच घेतले आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. मंद गॅसवर मी कढई अगोदरच गरम करायला ठेवलेली आहे. मी अगोदर हे सगळे खडे मसाला आहे ते कढईत घेत आहे. नंतर आपल्याला हे जिरे, मेथी, बडीशेप हे घ्यायचं आहे. गॅस माझा बारीकच आहे आणि आपल्याला हे दगडफूल आणि तीळ, खसखस आणि हे कसुरी मेथी आपल्याला सगळ्यात शेवटी घ्यायची आहे. हे अगदी आपल्याला थोडासा एक सुगंध येऊपर्यंत मसाल्यांचा भाजून घ्यायचा आहे. मसाले आपल्याला जळू द्यायचे नाहीयेत आणि मंद गॅसवरच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. हे जायपत्रीचे मी थोडेसे तुकडे केले, चक्री फुलचे पण आपण थोडे तुकडे करून घेऊ, म्हणजे आपलं पटपट भा भाजलं जाईल. थोडक्यात थोडेसे जाड जाड पदार्थ आहेत ते आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा लगेच सुगंध सुटलेला आहे आणि हे मसाले आपण आता एका ताटात काढून घेऊया. गॅस मी बंद करते कारण खसखस आणि तीळ हे पटकन भाजले जातात, आपल्याला ते जळू द्यायचे नाहीयेत. कसुरी मेथी, खसखस आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छानपैकी कसुरी मेथीचा आणि तिळाचा वास आला की आपल्याला ही चिंच थोडीशी त्यामध्ये परतून घ्यायची आहे. चिंच ऐच्छिक आहे पण चिंचेमुळे मसाल्याला एक छान स्वाद येतो, तुम्हाला हवं तर घ्या. मी जे हे मसाल्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी सगळं बरोबर आहे. आता हे पण आपण काढून घेऊया.
गॅस मी चालू केलेला आहे आणि मंद गॅसवर हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धने भाजल्यांचा पण छान वास येतोय. गॅस बंद केलाय. दोन मिनिट आपण यामध्येच परतूया. आता हे सर्व मसाले मी परत कढईमध्ये घेत आहे. गॅस माझा बंद आहे. दोन मिनिट आपल्याला हा मसाला असाच परतून घ्यायचा आहे. मस्त मसाल्यांचा खमंग वास घरभर सुटलेला आहे. हे पाववाटी खोबरं मी आता भाजून घेत आहे. आपल्याला हे पण खूप भाजायचे नाहीये, काळपट करायचं नाहीये, असं बदामीसर रंगावर भाजून घ्यायचंय. खोबरं पटकन भाजलं जातं म्हणून मी ते सगळे शेवटी भाजून घेत आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि दोन मिनिटं याच्यात असंच परतायचं आहे. खोबरं मी कच्चंही ठेवलं नाही आणि जळून पण दिलं नाही. जर थोडंसं तुमचं खोबरं कच्चं राहिलं तर त्या मसाल्याला पुढे जाऊन खौट वास येतो, म्हणून हे व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यावरच आपल्याला हे थोडं मी सेंधव आणि थोडंसं साधं मीठ घेतलेलं आहे, हे पण यामध्ये भाजून घेत आहे. भाजलेल्या मसाल्यावर मी हे खोबरं आणि मीठ काढून घेतलेलं आहे. मसाले आपले थंड झालेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हे सर्व मसाले घेऊयात. आता इथे मी दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घेत आहे. काश्मीरी मिरची पावडरचाच उपयोग करायचा आहे, कारण काश्मीरी मिरची पावडर तिखट कमी असते आणि मिसळीला रंग खूप छान येतो. दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि बेडगी मिरची थोडी कमी तिखट असते म्हणून ती एक चमचा घेतलेली आहे. तर आता मिसळ करताना आपल्याला तिखट हवं असेल अजून तर आपलं रेग्युलर तिखट आपण घेऊ शकतो. आता हे मिक्सरवर मी बारीक करून घेते. मस्त मसाल्याचा सुगंध सुटलाय आणि आता मिसळ केव्हा तयार करू असं झालंय. आता आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा आपण मिसळ तयार केल्यावर हा मसाला वापर करू. आणि तुमचा जर मसाला राहिला तर तुम्ही हा स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवा. अगदी महिना दोन महिने हा फ्रीजमध्ये खराब होत नाही. म्हणजे तुम्हाला ताजा मसाल्याचं जे एक मिसळची टेस्ट असते ना, विकतचा रेडीमेडचा मसाला वापरण्यापेक्षा तुम्ही हा तयार करा. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांनी पण हा ताजा मसाला करून जर मिसळ पावचा व्यवसाय केला तर त्यांनाही त्यांची एक स्पेशालिटी होईल. शिवाय हा मसाला तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांमध्ये, पुलावमध्ये वापरू शकता. सलग हा मसाला वापरू नका, तोच तोच स्वाद प्रत्येकाला आवडत नाही, पण एक बदल म्हणून मधून मधून हा मसाला तुम्ही वापरला तर भाज्यांना सुद्धा खूप छान चव येते. आता मिसळीसाठी आपल्याला मस्तपैकी मोड आलेली मटकी हवी आहे. तर आता उन्हाळा आहे, माझी ही दोन दिवस मटकी मी मोड आणलेली आहे, तर मी दररोज याचं पाणी बदलत होते. तुम्ही जर पाणी नाही बदललं तर मटकीला एक घाणेरडा वास येतो, तर तुम्ही पाणी स्वच्छ त्याचं पाणी बदलत राहा. थंडीच्या दिवसात जरी केली तरी ती दोन दिवस राहिली तरी एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण जेव्हा मटकी घेताल तेव्हा दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. शिवाय ही मटकी घेताना मी पाण्यातून अशी व्यवस्थित रोळून घेते, म्हणजे होतं काय, कुचीर असतं ते खाली राहतं, म्हणजे खाताना आपल्याला असं काहीतरी खडा लागल्यासारखं केव्हा केव्हा मध्ये लागतं, तर ते खडा नसून कडक न भिजलेली मटकी असते. तर अशा पद्धतीने घेतलं तर न भिजलेली मटकी खाली राहते. आणि मी अशा पद्धतीने घेते. आता मला एक किती व्यक्तींसाठी करायचंय, असं एक व्यक्तींसाठी, असं दोन व्यक्ती, तीन व्यक्ती, मग असं आता मी चार पाच व्यक्तींसाठी हे मिसळपाव करणार आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता की आपल्याला किती मीठ मटकी लागेल. हे पहा, खाली असे कडक दाणे राहतात आणि मग ते आपल्याला मध्ये मध्ये लागतात, म्हणून अशी मटकी रोळून घ्यायची आहे.
हे पाणी फेकून न देता मी झाडांना घालते. मी येथे साधारण दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पाणी घेऊ शकता. तसा मिसळीचा कट हा पातळच असतो. पाव चमचा हळद घेत आहे. एक साधारण पाऊण चमचा मी मीठ घेतलेलं आहे. म्हणजे ती मटकी याच्यामध्ये उकळली म्हणजे तिला एक छानपैकी स्वाद येतो आणि रंग येतो. आता ही मटकी आपल्याला सर्व पाच ते सात मिनिटं उकडून घ्यायची आहे. मी कुकरमध्ये मटकी उकडत नाही, कारण कुकरमध्ये उकडलेली मटकी खूप अति मऊ होते आणि मग ती खायला एवढी छान लागत नाही. मिसळचा कट बनवण्यासाठी मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तीन पण घेऊ शकता. आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत चांगले पिकलेले. थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे. ताजा मसाल्याचा खोबऱ्याचा स्वाद अजून छान लागतो. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मी एक इंच एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे. आता कांदा आणि लसूण आपलं ताजा घातल्यामुळे तुम्हाला वेगळा कांदा लसूण मसाला घालायची गरज लागत नाही आणि शिवाय आपला तयार मिसळ मसाला आहेच. टोमॅटो जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण काय होतं, जास्त टोमॅटो घेतले तर ती मिसळ आहे ना आंबट होते. मी असं काही काही ठिकाणी खाल्लेली मिसळ की तिथं खूप त्या मिसळीला आंबट चव असते, मग ती खायला चांगली लागत नाही. आपल्याला टोमॅटो चिरून त्यातल्या बिया काढून पाहून मगच घ्यायचे आहेत. अगोदर मी फक्त टोमॅटो बारीक करून घेणार आहे. टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आल्याचे मी तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. कांद्याचे पण मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि मी खो थोडं हे खोबरं आणि लसूण थोडंसं भाजून घेणार आहे. अगदी लसूण आणि खोबरं अगदी एकच मिनिट मी परतून घेणार आहे. आणि परतून घेतल्यामुळे मिसळचा स्वाद पण अजून वाढतो. गॅस बंद केला आहे मी. आता कांदा, लसूण आणि खोबरं मी मिक्सरवर बारीक करून घेत आहे. मटकी आपल्याला थोडीशी चेक करत राहायचं आहे आणि अजून आपल्याला ती थोडीशी शिजून घ्यायची आहे. गॅस माझा बारीकच आहे. पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता ह्या उकळलेल्या मटकीमधली थोडीशी मटकी मी या कढईमध्ये काढून घेत आहे. गॅस बंद आहे. मिसळमध्ये जास्त मटकी वापरली जात नाहीये. आपल्याला थोडीशी वरून कोरडी मिसळ पावसाठी मटकी ठेवायची आहे. ज्याला जसं आवडेल तसं वरून मग ती थोडीशी मटकी घेतात. मटकी आपली शिजून झाली आहे ना, मटकी शिजल्यानंतरच आपल्याला ती वेगळी थोडीशी काढून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही खाऊन पाहू शकता, ती मग लगेच शिजते ती पाच सात आठ मिनिटातच. राहिलेली मटकी मी उकळत्या पाण्यासह एका पातेल्यात काढून घेतलेली आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये किती मटकी ठेवायची आणि वेगळी किती ठेवायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. मी साधारण दोन मोठे भाजीचे चमचे तेल घेतलेलं आहे. मिसळला थोडं तेल जास्तच लागतं. थोडी मोहरी टाकून तेलाला ताव आलाय का पाहायचा आणि गॅस थोडासा बारीक करायचा. आपल्याला फोडणी जळून द्यायची नाही, खमंगच फोडणी आपली बसली पाहिजे. अर्धा चमचा मी मोहरी घेतलेली आहे आणि मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला जिरं टाकायचं आहे. मोहरी आपली तडतडायला लागलेली आहे. आता अर्धा चमचा आपल्याला यामध्ये जिरे घ्यायचं आहे.
आपल्याला साधारण पाव ते अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. हिंगाने एक छान स्वाद येतो. आता तेल जास्त आहे त्यामुळे सावकाश आपल्याला ही कांद्याचे बारीक करून घेतलेला आहे तो सावकाश यामध्ये घ्यायचा आहे. वाटल्यास गॅस बंद केला तरी चालेल. कढई माझी स्टीलची आहे आणि फार ताव असल्यामुळं मी कढईचं आपलं गॅस बंद करून टाकलेला आहे. हा कांदा आणि लसूण मी खूप बारीक पेस्ट केलेली नाहीये, थोडीशी मी ओबडधोबड ठेवलेली आहे. मटकी शिजताना आपण थोडं मीठ टाकलेलं आहे त्यामुळे इथे थोडंसं मीठ मी इथे घेत आहे कांदा शिजण्यासाठी आणि टोमॅटो शिजण्यासाठी. गॅस मी चालू केलेला आहे. ताव थोडा कमी झाल्यामुळे आता कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. हे मिक्सरचे भांडे असं मटकी उकळलेल्या पाण्यानेच व्यवस्थित धुवून घ्यायचे, म्हणजे आपला ते वायाला जात नाहीये काही. माझं त्याच्याकडे फार लक्ष असतं आणि भांडे पण फार पटकन स्वच्छ होतात. आपल्या कांद्याच्या ग्रेव्हीला तेल सुटायला लागलेलं आहे. गरजेनुसार गॅस आपल्याला कमी जास्त करायचा आहे, पण आपल्याला ग्रेव्ही जळून द्यायची नाहीये. कांद्याचा आणि लसणाचा वास कच्चेपणा गेला पाहिजे. आता यामध्ये आपण हे पहा, तेल सुटायला लागले. आता मी एक टोमॅटो बारीक केलेत ते पण यामध्ये घेत आहे. टोमॅटो आणि कांदा वेगळे वेगळे बारीक का केले, एकत्र केले असते की त्याचा कलर थोडासा डल होतो, म्हणून मी हे वेगळे वेगळे बारीक करून घेतलेत. आणि अशा पद्धतीने आपण ग्रेव्ही तयार केली म्हणजे त्या ग्रेव्हीला कलरही छान येतो. जवळजवळ सात ते आठ मिनिट मी मंद किंवा कमी जास्त गरजेनुसार गॅस करून ही ग्रेव्ही शिजून घेतलेली आहे. आता आपण पाहू शकता की याला तेल सुटलेलं आहे. दीड ते दोन चमचे आपल्याला धना जिरा पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, साधारण एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता तुमच्या आवडीनुसार आपल्याला मिरची पावडर घ्यायची आहे आणि आपण हा जो ताजा मिसळ मसाला केलेला आहे हा मी तीन चमचे घेत आहे. आता तुम्हाला त्याची चव पाहिजे, आपल्याला गरज वाटली तर आपण नंतर त्यामध्ये परत एक दोन चमचे मसाला घेऊ शकतो. हे मसाले मिक्स केले म्हणजे हे मसाल्याला एक छान वाफ बसते. या ग्रेव्हीमध्ये आपल्याला टेस्ट वाढवण्यासाठी अगदी थोडंसं लिंबू पिळायचं, अगदी मी थोडं लिंबू पिळलं म्हणजे तिखटपणा पण एक बॅलन्स होतो. आणि आपण जे आता मटकी आणि हा मटकीचं पाणी उकळून ठेवलेलं आहे ते आता यामध्ये घ्यायचं आहे. सावकाश काम करायचंय, कट पातळ असतो, एकदम भस्कन हे पदार्थ पडले तर अंगावर उडू शकतात. यामध्ये आपल्याला मटकी पण घ्यायची आहे. पहा किती सुंदर, म्हणजे थोडीशी मेहनत घेतली की त्याला किती छान मस्त कलर आलेला आहे. आपल्याला गरजेनुसारच या कटामध्ये मटकी घ्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी नुसता कट बनवतात आणि ती मिसळपाव सगळं बाकीचं माल मटेरियल टाकून मिसळपाव देतात. काही ठिकाणी त्याच्यामध्ये मटकी शिजवून टाकतात, काही ठिकाणी आता ते मिसळपाव करताना उकडलेल्या बटाट्याची थोडी भाजी सौम्य बनवून ती देतात, कोणी भिजवलेले पोहे देतात. अलग अलग ठिकाणी अलग अलग प्रकारचे मिसळ मस्तपैकी बनवली जाते. यामध्ये आपल्याला मटकी एवढीच टाकायची की आपल्याला ती मटकीची भाजी नाही वाटली पाहिजे. आता शेजारच्या गॅसवर मी गरम पाणी केलेलं आहे. आता ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कट वाढवायचा असेल तर पाणी गरम करूनच टाकायचं आहे, नाहीतर ती मिसळ सगळी पांचट होते. आता गरजेनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे.
आता किती पातळ हवा आहे आणि पातळ मिसळ असतेच अशी, खूप छान लागते, कारण या कटामध्ये एक मस्तपैकी मसाल्याचा स्वाद उतरलेला असतो आणि हा कट जसा जसा उकळेल तस तसा त्याचा स्वाद वाढत जातो. थोडासा कट एका वाटीमध्ये घेऊन आपण याची टेस्ट पाहूया. मिसळच्या कटची चव घेऊन पाहिलेली आहे, अतिशय सुंदर झाली. मग मला थोडंसं मीठ कमी वाटतंय, अगदी थोडंसं मीठ त्यामध्ये घेत आहे. शिवाय तुम्हाला जर जास्त चमचमीत अजून तिखट हवा असेल तर तुम्ही अजून आपण जो मिसळ मसाला केला आहे तो अजून एक चमचा त्यामध्ये घेऊ शकता, किंवा तुम्ही लाल तिखट मिरची पावडर पण थोडीशी यामध्ये टाकू शकता. इकडे मी दुसऱ्या गॅसवर आपण जी मटकी काढली होती ती थोडीशी अशी ड्राय करून घेतली आणि त्यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेत आहे. आपला कट चांगला उकळलेला आहे ना, आता वरून आपण याला मस्तपैकी कोथिंबीर टाकूया, म्हणजे त्याचा कटाचा स्वाद अजून छान वाढेल. कांदा कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला फार तिखटचं फरसाण वापरायचं नाहीये. कोरडी मटकी घेऊया. बऱ्याच जणांना यासोबत दही खायला पण आवडतं. खाली थोडंसं फरसाण घेतलेलं आहे, त्यावर थोडंसं आपल्याला कांदा कोथिंबीर घ्यायची आहे. आपण बनवलेली कोरडी मटकी घेतलेली आहे. शेवणी पण एक छान चव येते. आणि आता आपण हा कट बनवलाय तो यावर घेणार आहोत आणि वरून असा आपल्याला हा कट घ्यायचा आहे. थोडंसं वरून फरसाण, थोडंसं कांदा कोथिंबीर, मस्तपैकी वरून लिंबू पिळायचा आहे. थंडगार मस्त मठ्ठा पण बनवलेला आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटले. आता मी मिसळची टेस्ट करून पाहते आहे. मस्तपैकी आपली मिसळ पावची डिश तयार झालेली आहे. मस्त त्या मिसळ पावचा त्या मसाल्याचा असा घमघमाट सुटलाय ना, काय होतं मी यामध्ये थोडंसं चिंच गुळाची चटणी पण टाकत असते. आमच्या घरातल्या काही जणांना ती पण टेस्ट आवडते. मग जशी घरातल्यांना आवड असेल तसं कोणी दही घ्या, कोणी मठ्ठा घ्या किंवा कोणी नुसता मिसळ पाव खा, अहो त्याची मजाच काही खूप और. तर अशी मिसळ पावची रेसिपी तुम्ही नक्की बनवायची. तुमचे अभिप्राय मला द्यायचे विसरायचे नाहीयेत. रेसिपीला लाईक करायचं, शेअर करायचं, प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही, बेल आयकॉन बटन दाबायचं. अजून आपल्याला चटपटीत रेसिपी पाहिजे आहेत. भेटूया परत नवीन रेसिपीसह. धन्यवाद.